नमस्कार काव्यरसिको, मी Anand Nevagi थेट अबुधाबीहून. माझ्या मित्र-मैत्रिणींच्या कविता या उपक्रमाच्या आठव्या भागात आपले मनपूर्वक स्वागत. गेले दोन आठवडे मी माझ्या पत्नीसह उझबेकिस्तानला गेलो होतो. त्यामुळे मागच्या आणि या आठवड्याच्या कविता वेळेवर सादर करता येतील का नाही याबाबत मी थोडासा साशंक होतो, पण कसं तरी करून जमवलं. असं म्हणतात ना, इच्छा असली की मार्ग सुचतो. तर असो मंडळी, आज आपण अबुधाबीच्या कवयित्री सौ नम्रता देव यांच्या कवितेचा आस्वाद घेणार आहोत. सौ नम्रता देव या विविध विषयावर लिखाण करतात. आत्तापर्यंत साधारण पन्नासच्या आसपास त्यांनी सुंदर कविता केलेल्या आहेत. अबुधाबी महाराष्ट्र मंडळाच्या बहर या मासिकात त्यांची कविता असतेच असते. आनंदित या यूट्यूब चॅनलवर देखील त्यांच्या कवितेचं सादरीकरण झालेलं आहे. रसिको हो, एकदा काय गंमत झाली, एका सकाळी त्या बेडवरून उठल्या, चष्मा लावला आणि त्यांच्या लक्षात आलं की त्यांना सगळं धुसर दिसतंय. क्षणभर त्या घाबरल्या. काही डोळ्याचा विकार तर झाला नसेल ना, नंबर तर वाढला नसेल ना. मग शांतपणे विचार करून त्यांनी कपाटातला लेन्स स्वच्छ करणारा स्प्रे काढला आणि त्याने चष्मा व्यवस्थित साफ केला. आणि काय आश्चर्य, चष्म्यातून अगदी स्पष्ट दिसायला लागलं. त्यांचं त्यांना हसू आलं आणि मनात विचार आला, जसं आपल्या चष्म्याची साफसफाई अधूनमधून करणं गरजेचं असतं, तसंच कोणत्याही व्यक्तीविषयी किंवा प्रसंगाविषयी आपल्या कळत नकळत जो धुसर दृष्टिकोन झालेला असतो तो सुद्धा आपल्याला स्वप्रयत्नाने स्वच्छ करणं गरजेचं असतं. आणि एकदा आपण तशी सवय लावून घेतली की लगेचच आजूबाजूचं जग सुंदर दिसायला लागतं, सान्निध्यात आलेली माणसं छान वाटायला लागतात. तर या सकारात्मक विचारातूनच उगम पावलेली त्यांची ही कविता. कवितेचं नाव आहे नजर. नजर.
अचानक जग थोडं धुसर वाटू लागलं. अचानक जग थोडं धुसर वाटू लागलं. डोळ्यापुढे काहीतरी उगीचच दाटू लागलं. डोळ्यापुढे काहीतरी उगीचच दाटू लागलं. ऐकलं होतं नजर नेहमी शोधक असावी. ऐकलं होतं नजर नेहमी शोधक असावी, पण अगदीच स्वतःच्याच नजरेला शोधणारी नसावी. पण अगदीच स्वतःच्याच नजरेला शोधणारी नसावी. विचार आला, जगाचा किंवा आपला दृष्टिकोन तर नसेल ना बदलला? विचार आला, जगाचा किंवा आपला दृष्टिकोन तर नसेल ना बदलला? आत्मपरीक्षणातून दृष्टीचा प्रत्येक कोन तपासला. आत्मपरीक्षणातून दृष्टीचा प्रत्येक कोन तपासला. तेव्हा लक्षात येऊन जीव खूप सुखावला. तेव्हा लक्षात येऊन जीव खूप सुखावला. जगासाठी लावलेल्या चष्म्यावर थोडा धुरळा होता साठला. जगासाठी लावलेल्या चष्म्यावर थोडा धुरळा होता साठला. धुराळा स्वच्छ केला, दृष्टीदोष सुधारला. धुराळा स्वच्छ केला, दृष्टीदोष सुधारला. आता मला दुसऱ्यांचा दृष्टिकोनही दिसू लागला. आणि आता मला दुसऱ्यांचा दृष्टिकोनही दिसू लागला. मंडळी, ही कविता आपल्याला कशी वाटली याबाबत आपला अभिप्राय नक्की कळवा. पुन्हा भेटू आपण पुढच्या आठवड्यात नवीन कविता घेऊन. नमस्कार.